नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे 14 जून, वार शुक्रवार आणि आज आपण दुपारनंतरचा हवामान अंदाज बघणार आहोत. यामध्ये दुपारनंतर कोकण किनारपट्टीकडील जिल्हे असेल, या त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रामधील जिल्हे असेल आणि विदर्भातील जिल्हे असेल. आता कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस असेल ते संपूर्ण माहिती बघूया. यामध्ये बघितलं तर रत्नागिरी, डोपली, सातारा, पुणे व अकलूज, अहमदनगर, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटासह भाग बदलत ठिकठिकाणी तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. सातारा असेल, सांगली असेल, रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. सोलापूर, लातूर, धाराशिव या भागामध्ये मात्र अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता असेल. लोणार, पुसद, अहमदनगर या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस असेल. त्यानंतर विदर्भामधील अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. इतर जिल्ह्यामध्ये मात्र दाट ढगाळ वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला दुपारनंतरचा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.